स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. <clears throat> आत्तापर्यंत तुम्ही मला खूप छान सपोर्ट केला आणि इथून पुढेही तुम्ही मला नक्की सपोर्ट करणार. <clears throat> आणि तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईकसुद्धा करता, तर मला खूप छान वाटतं. तर मी एक अशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे आता की आपण एकमेकाला किती श्राप देतो सांगा, तुम्ही देतो का नाही? जर आपल्याशी कुणी वाईट वागलं तर आपण काय करतो, श्राप देतो त्याला. आणि कसं असते, तोंडाने बोलून श्राप देणं आणि तोंडाने न बोलता श्राप देणं इतकं लागतं ना, ते श्राप खूप श्राप लागतात. म्हणून आपण कधीही कुणाचं मन दुखवू नये. आता नवरा बायको बघा एवढं भांडतात, खूप भांडतात. भांडल्यानंतर मग बायको काय म्हणते, हे रस्त्यामध्ये येता येता चला मरू दे, ह्याचं ॲक्सिडेंट होऊ दे, असं म्हणते. पण कसं असते, कधी कधी कावळा बसाला आणि फांदी तुटाला गाठ पडते, ही म्हण खरी ठरते. मग आपण आपल्या स्वतःलाच दोषी ठरवतो, मी उगीच असं म्हणले, मी असं म्हणलं नाही तर बरं नसते. पण कसं असतंय, तर नवरा बायकोचं नातं असतं, भांडणं झाल्यानंतर आपण एकमेकाला खूप श्राप देतो. मग नवरा पण म्हणतो, काय माझं म्हणजे माझं नशीब, माझी निवड चुकली. निवड वगैरे काय चुकली नसती हो, आपल्या नशिबात जे व्हायचं ते होतं. आणि काय काय समोरच्या माणसाला, समोरच्या बाईला म्हणा, स्त्रीला म्हणा, कळतं पण ती वळत नाही. सगळं कळत असतं तिला, कसं वागायचं कसं नाही, पण काही गोष्टी मुद्दाम करतात, कारण त्यांना सगळं स्वार्थ पाहिजे असतो, सगळं आपलं पाहिजे असतं, हुकुमशाही पाहिजे असते त्यांना. हे असा प्रकार असतो. मग ती हुकुमशाही चालवणं किंवा समोरच्या माणसावर जिम्मेदारी लादणं, जिम्मेदारीमधून बाजूला हटणं किंवा कुठल्याही कामामध्ये दिरंगाई करणं, मुद्दाम दिरंगाई करणं, म्हणजे आपल्याला कळू नये की असं, पण सगळं कळत असतं. सो ती महिला म्हणा, स्त्री म्हणा, तू का दिरंगाई करते, तू कशी वागते, कशासाठी अशी वागते, काम होतं पण काम करत नाही, काम करणं म्हणजे काय वाटतं तुला, घर आहे, संसार आहे, हे असं काही गोष्टी त्यांना कळत नसत. पण कसं आहे, एक वेळ अशी येते ना, ते बरोबर ती वेळ त्यांना दाखवून देते आणि त्या वेळेला त्यांना आठवण येते की आपण खूप काही मागं चुका केलेल्या आहेत म्हणून आपल्याला अशी वेळ आलेली आहे. आणि कधीही वेळ अशी येऊ शकते त्यांना. म्हणून आपल्या हातामध्ये जे आहे, जेवढी सत्ता आहे किंवा आपण ज्या प्रसंगामधून चाललो, ज्या परिस्थितीमधून चाललो, त्या हँडल करायला शिकावं लागते. प्रत्येक गोष्ट तुम्ही धुडकावून लावणे, प्रत्येक गोष्ट माझं नाही हे तुमचं आहे, तुमची जिम्मेदारी आहे, तुम्हीच करा सगळं, किंवा दुसऱ्यावर अवलंबून राहणे, हे नसतं चालत.
जर अशा गोष्टी चालल्या असत्या आपण कुठल्या कुठं गेलो असतो. प्रत्येक आपलं मन हे काम सगळं जे काय तुमचं असेल ते दुसऱ्यावर लादलं असलं तर, आणि जे आपल्याला पाहिजे ते स्वार्थ फक्त साधायचा आणि कामं बिमं सगळं किंवा हे लादायचं किंवा मोठ्या माणसाला थिल्लर समजायचं. ह्या गोष्टी कशा असतात, एक थोडे दिवस असतात, नंतर दिवस फिरतात ते. बघा काही ठिकाणी नवरा बायको खूप प्रेम करत असते, तुम्हाला सांगते मी. बायको कधीही नवऱ्याला दुखवत नसती, समजून घेते की आपला नवरा आहे, तो पण खूप कष्ट करतो, सासू सासऱ्यांनी पण खूप कष्ट केलेले आहेत, आपण थोडंसं आता कष्ट केलं तर आपल्याला नंतर निवांतच आहे, है ना. तुम्ही आताही कष्ट करायला नका म्हणतो, मग तुम्हाला नंतर निवांत तुम्हाला येईल, हे कशावरनं तुम्हाला नंतर तुम्हाला म्हणजे कशाला आराम आपल्याला नंतर मिळेल असं का वाटतं तुम्हाला? देवालासुद्धा नाही मिळत तसं. आपण तर साधारण माणूस आहे, माणूस आहे, माणूस जन्माला आलात आणि माणसाप्रमाणे वागा. प्रत्येक स्त्रीला ही पुरुषाची गरज असते, पुरुषाला पण स्त्रीची खूप गरज असते. पण काही घरामध्ये स्त्रिया एवढ्या बिघडलेल्या असतात की कळूसुद्धा देत नाहीत आपण काय करतो काय नाही. खूप खूप म्हणजे प्रकरण टोकाला गेलेलं असते, तरीसुद्धा काहीसुद्धा घरातल्या लोकांना माहीत नसतं. आणि माहीत जरी झालं तरी समजा त्या माणसाने जरी तोंड उघडलं तर असं दाखवून देतात की हे मला काय माहीत नाही, मी नाही त्यातली. हे असं एक उदाहरण असतं. म्हणून कुठल्याही पुरुषांनी कुठल्याही स्त्रीपासून नेहमी सावध राहायला पाहिजे. बायको राहू दे किंवा तुम्ही जिथं जॉब करता तिथल्या महिला राहू दे, सगळ्यांपासून ना बचके रेना रे बाबा, बचके रेना, असं आहे. खरंच आहे. आज आपण देवाधिकांच्या काळापासून पाहिलेलं आहे की कसं तेव्हासुद्धा एकमेकाला धोका देत होते, देत होते की नाही? तेव्हा कसं कृष्ण धावून जायचा मदतीला, जायचं की नाही धावून कृष्ण मदतीला? आपल्या मदतीला काय कृष्ण धावून येणार आहे? आपले भाऊ येतात का बघा बरं धावून? म्हणून <coughs> आपल्या सगळ्या गोष्टी माहीत असतात. आपण इतकं पण हलगर्जीपणा, आपण इतकं पण वायफटपणाने वागू नये. जी आपल्या नवऱ्याची गरज असते, जी पुरुषाची आपली गरज असते ती पूर्ण करायला पाहिजे, त्याला आनंदी ठेवायला पाहिजे. आपल्या घरातलं वातावरण आनंद पाहिजे, आपला आवाज आहे तो मधुर ठेवला पाहिजे, कर्कश ओरडणं असा आवाज नाही ठेवला पाहिजे आपण घरामध्ये. कुठल्या पण वस्तू सांभाळून ठेवल्या पाहिजे. स्वतः जरी जॉब करता नवरा खूप कमवतो, तुमच्या बाहेरची प्रॉपर्टी जी असते, सासरची प्रॉपर्टी जी असते तीसुद्धा लक्ष्मी तुमच्याकडनं काढून घेते.
तुमच्या आईवडिलांची जरी प्रॉपर्टी तुम्हाला खूप असेल, ते तुम्हाला काहीही कवडीमोल देणार नाही. तुमचा त्यात समान अधिकार असूनसुद्धा तुम्हाला ते मिळणार नाही, कारण आईवडिलाची प्रॉपर्टीसुद्धा आईवडिलांना राहत नाही आहे. तीसुद्धा काहीसुद्धा कारण होऊ शकतं, अशी निघून जाते प्रॉपर्टी. म्हणून माजू नका, उतू नका, माजू नका. काय म्हणतात, उतू नका, मातू नका, घेतला वासा टाकू नका. ही पहिल्या काळातली म्हण आहे, ती म्हण तुम्ही पाळत नाही या. एवढं खायचं असतं, एवढं करता तुम्ही, एवढं खाता आणि एवढं टाकून देता. आणि नाही, हे हॉस्पिटल आहे ना, ससून हॉस्पिटलच्या बाहेर जावा, रात्री 9:30, 10, 11ला जाऊन बघा. ससून हॉस्पिटलच्या मागं, रेल्वे स्टेशनच्या समोर उपाशी झोपलेले असतात लोक, जे नोकरीच्या शोधात आलेले असतात. फिरून फिरून दिवसभर त्यांचे खूप पैसे खर्च झाले असतात, त्यांच्याकडं वडापाव खायला पैसा नसतो. मग आपल्यासारखे धनाढ्य लोकं किंवा आपल्यासारखं होतकरू लोकं किंवा मदत देणारे लोकं एवढ्या चपात्या करते, तेवढं पिठलं करते, डब्यामध्ये भरते. त्यांच्याकडे गाड्या असतात, फोर व्हीलर गाड्या मागच्या डिक्कीमध्ये ठेवतात, असे पेपर घेतात किंवा द्रोण घेतात, त्याच्यामध्ये त्यांना जेवायला देतात. जाणीव असते त्यांना, कारण एकीकडे आपण पण उपाशी राहिलेलो आहे, आपल्याला पण कोणीतरी दिलेलं आहे, आपण मागून खाल्लेलं आहे, त्याच लोकांना जाणीव असते. मग ते लोकं त्या सगळ्या लोकांना जेवण देते, 2-2 चपात्या, ऑलरेडी भाजी आहे ना. आपल्याकडे ढीगभर साड्या आहेत. आता परवा मी तुळजापूरला, पंढरपूरला कुठं कुठं गेले होते, माझ्याकडे एक्स्ट्रा साड्या आहेत ज्या आपण वापरतच नाही, त्या साड्या गरिबांना दान करून टाकल्या, त्यांना साडी घेणं होत नाही. अहो किती म्हातारे आहेत, खूप म्हातारे लोक आहेत, असे रस्त्यावर बसलेले असतात, पैसे मागत, भीक मागत, मला 1 रुपये द्या, मला 10 रुपये द्या. आणि दिवसभर पैसे गोळा केलेले असते, ती मुलगा सून घेऊन जाते त्यांच्याकडनं पैसे. काय मिळते त्यांना? काही मिळत नाही. त्यांची हालत पण तशी होती, पण ती बघायला ती म्हातारी नसते, आई म्हातारी नसते त्यांची. ज्या तुम्ही आज म्हाताऱ्या माणसाला त्रास देता, त्यांना नीट बघत नाही, तुम्हाला जशी वेळ येते ना तेव्हा पण ते लोकं तुमच्या बघण्यासाठी नसतात, कारण ते आतल्या आत आत्मा त्यांचा तळतळाट तुम्हाला देत असतो. माझी हाल केली ना तू, माझ्यापेक्षा निपित्र तुझे हाल होईल, म्हणजे माझ्यापेक्षा बेकार तुझे हाल होतील. कुठल्याही आईला, कुठल्याही वडिलांना कधीही दुखू नका. तुम्ही त्यांच्यापासून त्यांना धोका देता, त्यांना तुम्ही लाडी लबाडी करता, त्यांच्याशी लबाडी करता, फसवणूक करता त्यांना. काय मिळते तुम्हाला? एकनिष्ठ वडिलांबरोबर कधीही राहत नाही तुम्ही.
जाणून घ्या पहिल्यांदा वडील काय करते, आपला भाऊ काय करतो, आपल्या बहिणी काय करतात. आपला भाऊ आपल्याला एकेकाळी किती जीव लावायचा, आता का दूर झाला आपला भाऊ? आपण चुकतो का भाऊ चुकतो का त्यांच्या बायका खोडीलपणा करतात, ठिणगी लावतात, आग लावत बसतात त्यांच्या बायका. पण त्यांच्या बायकाचं आपण किती ऐकायचं? आपले आईवडील आपण भाऊ एकत्र दाखवायला पाहिजे समाजाला, लोकांना. हो, आज तुमची एकी आहे तर तुमचं कुटुंब एकत्र आहे, तर तुम्ही शक्ती तुमच्या म्हणजे काय म्हणतात अंगात, तुम्ही जर एकत्र असला ना तर तुमचं वेगळंच मान सन्मान मिळतो तुम्हाला. नाही तर तुमची बघा ना, तुम्ही जर फाट फुटलेला असला ना तुम्हाला आणखीन भडकावला चालू करत, अरे तुझी आई काय रे, तुझा बाप काय रे, मग तुझी आई असं केली, तुझी आई तसं केली. काही नसतं. फक्त आपल्या पोरांनी ओळखायला पाहिजे की आपली आई कशी आहे, कारण कुणाला जगाला माहीत नसतं की आपल्या आई वडील कसे आहेत ते. लोक काय करतात बघते ते आणि त्याचा अंदाज वेगळं काढतात आणि आपल्या मुलांना, नवऱ्याला, सुनांना, जावेला, दिराला सगळ्याला भडकवतात. हे जगाची रीतच आहे, पण आपण ओळखून घ्यायचं असतंय आपल्याला कसं राहायला पाहिजे, आपण कसं राहायला पाहिजे. चला, व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला काय की 9 मिनिटाचा झाला व्हिडिओ. असं आहे, म्हणून खूप प्रेमाची गरज आहे हो, प्रेम. परवा एक व्हिडिओ आलता, आई तुम्हाला पाहिजे का, आई भाड्याने मिळेल, आई भाड्याने मिळेल, किंवा ज्यांना आई नाही आई मिळेल त्यांना. मग ते म्हणजे आई मिळेल हे कुठलं पद्धत आहे बाबा, म्हणले का हो तुम्ही असं काय करता? हो ना, माझ्या मुलांना गरज नाही माझी, तर तुम्हाला आई पाहिजे का? मग तो माणूस म्हणतो हो आम्हाला खूप आईची गरज आहे हो, या ना. तिला आतमध्ये घेतात, स्नान आंघोळ बिंघोळ घालते त्यांची बायको सून त्यांची, म्हणजे तिची होणारी सून आंघोळ वगैरे घालती, आईला साडी छान बिन हे देती, तिला तिची खुर्चीची स्थान देते, जिथं जेवण मेन माणूस बसतो ना ते कुठली बाहेर आली मुलगी देती. मग पोलीस स्टेशनमध्ये जातात की हे बघा, तिच्याकडनं सगळं लिहून घेतात. मग हे म्हणतात ही आईला आम्ही स्वीकारला आहे म्हणतात. त्यांची मुलं परत कधीही तिला येत नाहीत. खूप वर्षांनी मग त्यांना माहीत पडते की आई ह्या घरामध्ये बघ आईला नाही आले तर त्यांनी म्हणले आम्ही पाठवत नाही बघा, आम्ही सगळं व्हेरिफिकेशन केलं आणि तुमच्या आईला आम्ही स्वीकारलेलं आहे म्हणतात. त्यांच्या घरामध्ये काय आनंदाचं वातावरण असते, घरात आई आली, खूप आनंदाचं वातावरण असतं. बघा ना तुम्ही, आई वडील जिथं बसतात तिथं घरातले कोणी पण पाहुणे येतात, त्या खुर्चीवर जेवायला बसतात. घरातले लोक काय काय हलकटपणा त्या खुर्चीवर जेवायला बसतात. जिथं आपले आई वडील बसतात तिथं कधीही कुणी जेवायला बसायचं नसतं. पण हे कळालं तर ना.
अन्न खाते त्या लोकांनाच कळते, शेण खाते त्या लोकांना कसं कळणार? मान सन्मानच त्यांना त्या आईवडिलांनी त्यांना शिकवलेलं नसते ना. त्यांचे आईवडील कधी मान सन्मान त्यांनी केलेलंच नसते ना. त्यांची सासूचा, सासऱ्याच्या, दिराच्या, जावाबरोबर नेहमी त्यांनी कपटीपणाने वागत आलेले असते. त्यांची प्रॉपर्टी हडपलेली असती. तशाच त्यांच्या मुली पण करत असतात. काही ठिकाणी असंच आहे, पण काही ठिकाणी खूप छान आहे, कारण त्यांचे आईवडील चांगले संस्कार दिले असतात. त्यांनी बघितलेले असतात की आपली आई आपल्या आजीला, आपल्या आजोबाला किती छान सांभाळते, किती छान बघते, मग तशाच ते सांभाळत असतात. असं असतं. म्हणून कधीही एकदुजीपणा करू नका. एकत्र जेवढं तुम्ही राहील ना तेवढी तुमची शक्ती तयार, म्हणजे शक्ती तुमची तयार होते. ग्रेट तुम्ही. ते म्हणतात ना, एक मराठा लाख मराठा म्हणतात, तसं तुमच्या घरामध्ये जर एकी असते ना, कोणीसुद्धा तुम्हाला हरवू शकत नाही. जगामधला कोणताही व्यक्ती जर तुमच्या घरामध्ये एकी असेल भावाभावामध्ये, अरे लाख तुमच्या बायका तुम्हाला चाड्या सांगतील, पण भावाभावांची आईवडिलांची जर एकी असली, आज जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकत नाही. हे लक्षात ठेवा तुम्ही माझं वाक्य. खरंच तुम्ही म्हणसाल आम्हाला किती छान सुंदर माहिती सांगितली. आणि तुम्ही आलतू फालतू उघडे नागडे रात्रभर चालता, जे लाईव्ह चालती असे व्हिडिओ असेल ना, अजिबात तुम्ही बघू नका. आपण त्यांना बघतो, आपण त्यांना दुजरा देतो, आपण त्यांना त्यांचे व्ह्यूज वाढवतो. आपण तसे घाणेरडे व्हिडिओ नाहीच बघितले तर ते कसे पुढे जातील लोक? आता कसं सांगू की माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी खूप चांगलं कार्य करायला आहे, पण आपल्या व्हिडिओला व्ह्यू नाही ना तेवढे. का नाही? कारण आपल्या व्हिडिओमध्ये काय असं बघायला मिळत नाही ना पांचटपणा. जे काय मी सांगते बोलते तुम्ही जर नीट ऐकलं ना तुमच्या डोक्यात प्रकाश तर पडेल. चला किती मिनिटाचा झाला, बापरे 12 मिनिटाचा होत आला व्हिडिओ. चला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर पण करू शकता. आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय समजलं, मला काय बोलायचं आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे संदेश, तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. कमेंट कुणीही सांगत नाहीत. हजारो जरी व्हिडिओ असले, 90,000, 98, 95,000 व्ह्यूज आहेत माझ्या व्हिडिओला, पण त्या व्ह्यूजला लाईक खूप कमी आहेत. कारण तुम्ही व्हिडिओ पाहता आणि लाईक करत नाही, संपूर्ण व्हिडिओ पाहत नाही तुम्ही. तुम्हाला वेळ असेल तर संध्याकाळी निवांत तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, पाहत राहा तुम्ही. चला धन्यवाद. तुम्ही माझे व्हिडिओ पूर्णपणे पाहाल आणि मला कमेंट कराल मी अशी अपेक्षा करते. श्री स्वामी समर्थ. आई राजा होते.